वारंवार मुलाखती देऊन कधी नोकरी मिळत नसेल, व्यवसायात अचानक चढ उतार येऊन व्यवसाय ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण होत असेल तर आठवड्याचे काही दिवस प्रभावी आणि बुधवारी काही वस्तूंचे दान केल्यानं सर्व अडचणी झटपट नाहीशा होतील. हे उपाय कोणते आहेत, ते कसे करावे आणि किती दिवस करावे आणि बुधवारी कोणत्या वस्तूंचं दान कशासाठी करावं हेही चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बऱ्याचदा खूप कष्ट आणि मेहनत करून सुद्धा नोकरी मिळत नाही. नोकरी मिळाली की काही ना काही अडचणी येतात. कधी सहकारी त्रास देतात तर कधी अनावश्यकपणे उच्च अधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. अशीच काही समस्या व्यावसायिकांनाही सतावत असते. कधी व्यवसायात अचानक चढ उतार येतात तर कधी व्यवसाय ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण होते. जर तुम्हालाही अशाच समस्या भेडसावत असतील तर हे उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. एखादा माणूस मुलाखतीत वारंवार अपयशी ठरत असल्यास गुरुवारी हा उपाय नक्की करून बघावा. यासाठी कोणत्याही गुरुवारी कावळ्यासाठी नियमित धान्य आणि पाणी ठेवावं. रविवारी सकाळी कावळ्याला खीर खायला द्यावी. यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी निघाल, मुलाखतीच्या ठिकाणी प्रवेश कराल तेव्हा उजवा पाय आधी आत टाकावा. असं केल्यास मुलाखतीत नक्कीच हमखास यश मिळतं. याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळत नसेल किंवा नोकरी मिळण्यात अडचणी येत असतील तर त्यांनी उडीद डाळीचा उपाय करावा. यासाठी काळ्या उडदाच्या पिठाचा गोळा तयार करून मंद आचेवर त्याच्या पोळ्या तयार कराव्यात. यानंतर त्या चपातीच्या गोळ्या तयार करून माशांना खायला द्याव्यात. हा क्रम कोणत्याही सोमवारपासून सुरू करावा. मात्र सलग 40 दिवस नियमितपणे हा उपाय केल्यानंच हमखास यश मिळतं आणि नोकरी न मिळण्याची समस्या कायमची दूर होते. आता नोकरी करत असलेल्या व्यक्तींनाही दररोज कोणत्या ना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं. कधी सहकारी त्रास देतात तर कधी उच्च अधिकारी एकामागून एक नवीन अडथळे निर्माण करत असतात. या समस्यांनी त्रस्त असलेल्या व्यक्तींनी ओम ह्रीम वाग्वादिनी भगवती मम कार्यसिद्धी करी करी फट स्वाहा या मंत्राचा नियमितपणे 11 दिवस जप करावा. पूर्वेकडे तोंड करून पांढऱ्या आसनावर बसून या मंत्राचा जप करावा. याशिवाय हा मंत्र जप करताना नेहमी माळेनं करावा. जेव्हा नोकरीतील समस्या दूर होतील तेव्हा जपमाळेला नमस्कार करून समस्या दूर केल्याबद्दल देवांचे आभार नक्की मानावे. याचबरोबर जर तुम्हाला सुरू असलेल्या व्यवसायात कोणत्याही समस्या येत असतील किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यात अडचणी निर्माण होत असतील तर अशा परिस्थितीत पुढील मंत्राचा जप करावा. मंत्र ओम नमो भगवते पद्मपद्मात्य ओम पूर्वाय दक्षिणाय पश्चिमाय उत्तराय अन्नपूर्णस्त सर्वजन वशम करोती स्वाहा.
या मंत्राचा जप केल्यामुळे व्यवसायात येणाऱ्या समस्या किंवा व्यवसाय सुरू करण्यात येणाऱ्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. जर तुम्ही अनेक दिवस प्रयत्न करूनही तुम्हाला चांगली नोकरी मिळत नसेल तर तुम्ही शनिवारी शनिदेवाचीही पूजा करू शकता. यावेळी तुम्ही ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे नोकरी मिळण्यासोबतच इतर अडचणीही दूर होतात. शिवाय तुम्ही जर सतत इंटरव्ह्यू देत आहात मात्र तरीही नोकरी काही लागत नाही, अशा वेळी तुम्हाला विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा करणं गरजेचं आहे. यासाठी उजव्या सोंडेच्या श्री गणेशाच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर 7 किंवा 11 दुर्वा अर्पण कराव्यात. याचबरोबर श्री गणेशाचं विधिवत पूजन करून त्यांना लवंग आणि सुपारी अर्पण करावी. शिवाय तुम्ही जेव्हा मुलाखतीला जाल तेव्हा श्री गणेशासमोर ठेवलेली सुपारी आणि ही लवंग सोबत घेऊन जावी. यामुळे गणपती बाप्पाचे आशीर्वाद लवकरच आपल्याला प्राप्त होतात आणि कामामध्ये यशही मिळतं. याचबरोबर तरुणांपुढील सर्वात मोठी समस्या रोजगाराची असते. अनेक वेळा कष्ट करूनही नोकरी मिळण्यात यश मिळत नाही. अनेक वेळा असं घडतं की हातात येता येता ती नोकरी निघून जाते. सर्व प्रयत्न करूनही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कधी कधी नोकरी मिळाली तरी वर्षानुवर्ष प्रमोशन मिळत नाही. यामुळे व्यक्तीच्या जीवनात सर्व प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात. याचबरोबर शारीरिक आणि मानसिक तणावही वाढतो. अशा स्थितीत ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगितले गेले, ते पुढील प्रमाणे. मुलाखत देण्यासाठी जाण्यापूर्वी दही साखर खाऊन घराबाहेर पडावं. घरातून बाहेर पडताना उजवा पाय समोर ठेवावा. शिवाय मुलाखतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि त्या पाण्यात थोडी हळद मिसळावी. यानंतर देवासमोर 11 अगरबत्ती लावून यशासाठी प्रार्थना करावी. नोकरी मिळवण्याचा हा देखील एक खास मार्ग मानला गेला आहे. यामुळे सुद्धा नोकरी व्यवसायात फायदा मिळण्यास मदत मिळते. शिवाय बुधवार हा दिवस भगवान श्री गणेश आणि देवी दुर्गेच्या आराधनेचा दिवस मानला गेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्री गणेश आणि देवी दुर्गेची पूजा केल्यानं त्यांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. याच कारणामुळे या दिवशी काही गोष्टींचं दान नक्की करावं. या दिवशी केलेल्या दानामुळे बुधग्रह मजबूत होण्यासह करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. तर बुधवारी दान करणं करिअरसाठी खूप फायदेशीर मानलं गेलंय. तर या दिवशी हिरव्या वस्तूंचं दान करावं. तुम्ही गरजूंना मुगाची डाळ, हिरव्या रंगाचे कपडे किंवा विवाहित महिलांना बांगड्या दान करू शकता. असं केल्यानं करिअरमध्ये प्रगती होते. याचबरोबर या दिवशी तुम्ही नियमानुसार गणेशाची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी त्यांच्या मंत्राचा जप करावा. विशेषतः या दिवशी लाभ मिळण्यासाठी ओम ग्लोम गणपतये नमः या मंत्राचा जप करावा आणि श्री गणेशाला मोदक अर्पण करावे. याबरोबरच श्री संकटनाशक श्री गणेश स्तोत्राचाही जप तुम्ही या दिवशी करू शकता.
याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा पाठ बुधवार दिवशी करू शकता. या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करणं फलदायी मानलं गेलंय. बुधवारचा दिवस हा माता दुर्गेसाठी देखील समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करावा. असं केल्यानेही माता दुर्गा प्रसन्न होऊन भक्तांना आशीर्वाद देत असते. जर वेळ नसेल तर किमान 12व्या अध्याय आणि कुंजिका स्तोत्राचा पाठ बुधवारी केला तरी चालतो. मात्र कोणत्याही कामासाठी बुधवारी घरातून बाहेर पडताना कुंकवाचा टिळक नक्की लावावा. या दिवशी हिरवे कपडे घालावे. जर हिरव्या रंगाचे कपडे नसेल तर हिरवा रुमाल किंवा या रंगाचे कोणतेही कापड जवळ ठेवावे. यामुळे नक्की काम पूर्ण होण्याची शक्यता असते. याचबरोबर या दिवशी गाईला गवत खाऊ घालावं हे सुद्धा शुभ मानलं जातं. यामुळे संकटांपासून मुक्ती मिळते. शिवाय असंही म्हटलं जातं की वर्षातून एकदा तरी बुधवारी आपल्या वजना इतके गवत खरेदी करून गाईच्या गोठ्यात दान करावे. यामुळे नक्कीच सर्व देवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तर अशा प्रकारे बुधवारच्या दिवशी भगवान श्री गणेश आणि माता दुर्गेची विधिवत पूजन केल्यानंतर त्यांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर हे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. शिवाय नोकरी, मुलाखत, व्यवसाय यामध्ये झटपट यश मिळवायचं असेल तर आधी सांगितलेले सर्व उपाय तुम्ही एकदा नक्की करून पाहू शकता. त्याचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. तर आधी सांगितल्याप्रमाणे वारंवार मुलाखती देऊन कधी नोकरी मिळत नसेल, व्यवसायात अचानक चढउतार येऊन व्यवसाय ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण होत असेल तर आठवड्याचे काही दिवस हे प्रभावी उपाय तुम्ही नक्की करू शकता. शिवाय बुधवारी सुद्धा या प्रमुख वस्तूंचं दान करून तुम्ही आयुष्यातील अडचणी झटपट नाहीशा करू शकता. तर नोकरी, मुलाखत, व्यवसाय यामध्ये अपयशी ठरलेल्या आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. याचबरोबर तुम्ही अशा प्रकारचे कोणते उपाय केले आणि त्याने तुम्हाला लाभ मिळाले असतील तर तो अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.